नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर आज तारीख दोन जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर ह्या वेळेला वातावरणात अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. तर आज तारीख दोन जुलै दोन हजार चोवीस. तर आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरणे अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे कोकण विभाग आणि आसपासच्या भागामध्ये दाखल होत आहे. त्यामुळे मान्सून पावसाचा जोर हळूहळू वाढत आहे. काही भागात जोरदार तर काही भागात मध्यम तर काही भागामध्ये एकदम हलका पाऊस बघायला मिळत आहे. तर आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर दुपारपासून पावसाचा अंदाजा महाराष्ट्रात बहुतांश भागामध्ये मध्यम हलका पाऊस आणि ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाची शक्यताही कोकण विभागातील रत्नागिरी, सातारा, पुणे आणि मुंबईचा काही परिसर या भागामध्ये दुपारपासून जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, संगमेश्वर, बेलकर, देवरुख, साक्रपा या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले, सातारा जिल्ह्याचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. कोयनापट्टण इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. माखजन, हेदवी, गुहागर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सरवडा, अरळ, अरवाडे, वसुटपोट, चाकदेव, लोटे, चिपळूण मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. गुहागर, मारगाव, तांबे, धागाव, दापोली, खेड आणि पाचपाणी, कलसित, मंदनगरलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. घोगरे, महाबळेश्वर, मेढा, वाई तसेच रावडीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पोलादपूर, महाडवर्धन, कोरेगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खेटवल्ले, दायरी, पुणे, विहाले, लवासा, जिटे, टाला, इंदापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुरुड, जिंजरा, रोहा, सौंदगर, आंबे, कळवणलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. दुपारपासून चोंडी, अलिबाग, पेंजारी इकडे मध्यम स्वरूपात राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, पनवेल, नरेल, मुरबाड, आंबेगाव, शिवालेवाई, शाखरे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
तसेच ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, पालघर जिल्ह्याचा बहुतांश परिसर, इगतपुरी, नाशिक या भागात हलका मध्यम पाऊस दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर नंदुरबार जिल्ह्याच्या पश्चिम भागात हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. जळगाव, धुळे इकडे ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यात मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि आसपासचा परिसर हलक्या पावसाचा अंदाज दुपारपासून राहील. नांदेड भागाला, हिंगोली, परभणीला ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया हलका मध्यम पाऊस दुपारपासून या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर सायंकाळनंतर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर सायंकाळनंतर पावसाचा अंदाज दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यात मध्यम हलका पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाचा अंदाज रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. परोळा, संगळूर तसेच राजापूर, रेपटण, खारेपाटण, गगनबावडा, राधानगरी, पोंडा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पूर्णागड, रत्नागिरी, लांजा, बेलकर, साखरपा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुलगुण, हेदवी, गुहागर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, आरळ, आरवाडे, फोर्ट, कोयना, पटण, आरळ, आरवाडे, वसुटफोर्ट इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. हेदवी, गुहागर, मार्गावर तांबे, लोटे, चिपळूण आणि दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगरलाही जोरदार स्वरूपात राहील. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाही बऱ्याच ठिकाणी सायंकाळनंतर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्याही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. मुंबई, रायगड, ठाणे, पालघर इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यातील पश्चिम भागात हलका पाऊस राहील. जळगाव, धुळे इकडे ढगाळ वातावरण राहील आणि नंदुरबार जिल्ह्याच्या पश्चिम भागात हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील आणि सोलापूर जिल्ह्याकडे आणि धाराशिवच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज, जसे वरबंग, पाणेगाव, बार्शी, धाराशिव, येडशीपेठ इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यात हलका मध्यम पाऊस राहील आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. बीडच्या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. नांदेड भागाला, परभणी, हिंगोलीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळनंतर राहील. वाशिम जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्याही दक्षिण आणि पश्चिम भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील आणि बुलढाणा, अकोला, अमरावती ढगाळ स्थिती उत्तर भागात बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाचा अंदाज यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागामध्ये सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. जसे रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. लाटखेट, नेट, दारव्हा इकडे जोरदार स्वरूपात राहील. घाटंजी, करंजीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे चंद्रपूर आणि वर्धा जिल्ह्याकडे हलका पाऊस राहील आणि तसेच नागपूर भंडारा नागपूर भंडारा गोंदिया गडचिरोली इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. आणि रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात पावसाचा अंदाज राहील? कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी इकडे मध्यम हलका पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्यातील तुरळक ठिकाणी हलका पाऊस राहील. नांदेड भागाला इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा उत्तर पूर्व भागात बघायला मिळणार आहे. तर विदर्भात चंद्रपूर जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सोनापूर, शिरपूरला हलका राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर तसेच गोगोस रोड, वणीकार मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरकोबिके, चिमूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर आणि भंडारा जिल्ह्यातही पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. भंडारा, वर्धी, मौदा, चिखली मध्यम स्वरूपात राहील. बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, नागपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे विदर्भाच्या इतर जिल्ह्यामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज हा कोकण विभागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.